नवापूर दगडखाणीत साचलेल्या पाण्यात बुडून एकाचा मृत्यू एकाला वाचवण्यात यश नवापूर शहरातील रंगेश्वर पार्कच्या पाठीमागे खदानीत दोन मित्रांसोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका किशोरवीन मुलाचा रविवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने शहरात शोककळा पसरली हर्ष संदीप नायकडा वय सतरा असे मृत मुलाचे नाव आहे हर्ष संदीप नायकडा सकाळी आपल्या मित्रांसोबत कॉलनीच्या पाठीमागे दगडखाणीत साचलेल्या पाण्याकडे फिरण्यासाठी गेले या दरम्यान काय प्रकार झाला या संदर्भात आपबिती स्मित सतीश गावित यांनी सांगितले आज मी रविवारला माझ्या मित्रांबरोबर निरंजन आणि हर्ष आम्ही तिघी खदानकडे गेलेलो बघा फिरायला ते तिथं हा हर्ष होता तो खाली जाऊन बघायला लागला हा व त्याने तिथं हा गेला पण तो तिथं हा घसरून पडला पाण्यामध्ये मी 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 लगेचच कुदलो व त्याला मीने हा वरती काढायची हे कोशिश केली पण तो वरतीने निघू शकला व निरंजन माझी मदत करायला आला तेव्हा मीने हा निरंजनला हात दिला पण निरंजन तेव्हाच हा तो पण घसरून पडला मग ते आम्ही तिघी बोडायला लागलेलो मग तेव्हा ते मेंढपाळाला हा मेंढपाळ होते ते ते वरती होते त्यांना मीने आवाज दिली मी बाहेर निघाला त्यांना आवाज दिली त्यांनी ऐकलं पण ते, स... ते तोपर्यंत नाही आले जेव्हा मग होऊ हाऊ मीने निरंजनला वरती आणलं मधून हर्ष गाय हर्ष पाण्यामध्ये बुडून गेलेला मग मीने जेव्हा निरंजनला वरती आणलं तेव्हा ते, ते मेंढपाळांना आवाज दिली तेव्हा ते, ते आलेले आणि त्यांची मदतीने मीने निरंजनला बाहेर काढलेलं व त्याच्यानंतर मीने हा हर्षच्या घरी गेलेलो त्याची मम्मीला मीने सांगितलं आणि त्याच्याबरोबर मीने त्याला वाचवायचे खूप कठीण हे प्रयत्न केले पण तो वाचू नाही शकला आणि मेंढपाळांनी पण खूप मदत केलेली मित्राच्या सांगण्यानुसार खदानीत पाय घसरून पाण्यात पडल्याने हर्ष बुडू लागला हर्षला पोहता येत नसल्याने स्मित या मित्राने लागलीच पाण्यात उडी मारून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला परंतु तो प्रयत्न असफल झाल्याने हर्ष आणि स्मित दोघं मित्र बुडू लागल्याने त्यांच्या मदतीसाठी निरंजन गेला परंतु त्या दरम्यान निरंजनचा देखील तोल गेल्याने तो पाण्यात पडला त्या ठिकाणी तिघं मित्र पाण्यात बुडू लागलेत मित्रांनी आरडाओरड केल्यानंतर नजीक मेंढपाळ असलेल्या महिला व पुरुष मदतीसाठी धावून आलेत स्थानिक लोकांनी हर्ष व निरंजन यांना पाण्यातून बाहेर काढल्यानंतर जीवनधारा रुग्णवाहिकेतून संपूर्ण बेशुद्ध अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी तपासून हर्ष संदीप नायकडा याला मयत घोषित केलंय ते पोरग आलं होतं नाही ते पोरग बोमलत होतं तर आम्ही गेलो तिथं आम्ही वाचवलं ती म्हणे वाचवा म्हणे आम्ही काढलं त्याला जमत्या किती पोर होते तिथं सावटी पोर होती ना ती कुदून पडली ती डायरेक्ट मध्ये वरून कुद हा वरून कुदत होती वाच जाऊ आम्ही काय करावं त्यांना जमत्याम ते पण ते खाली बसून गेलं तर काय करणार त्याला आमचं नाव आमचं नाव स्वनाबाई काय झालं कस काय झालं का पाण्यात कुदत होत भाऊ किती मुलं होते होती पंचवीस मुलं होती ती कुदत होती ना तिथं पाण्यामध्ये मग त्या पोऱ्या तिथे मग आम्ही इथून बाया बाया पळत गेलो मग ते एक वाचवलं नाही तर ते ना ते बी बिचार जाणार होत पण आम्ही वाचवलं आमचं घरी कोणीच नाही माणूस पक्षी कोणीच नाही निरंजन जितेंद्र साळुंखी गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर प्राथमिक उपचार करून सुरत येथे रवाना करण्यात आले स्मित सतीश गावित याला पाण्यात पोहता येत असल्याने त्याला, त्याला सुदैवाने काहीही झाले नाही स्मित गावितला एका मित्राचे प्राण वाचवण्यात त्याला यश आले पण एकाला वाचवण्यात अपयश आले त्यानंतर हर्ष संदीप नायकडा याचे नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करून मृतदेह सायंकाळी नातेवाईकांना सोपविण्यात ना आला संध्याकाळी सात वाजता शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत हर्ष हा आपल्या आई वडिलांचा एकुलता एक मुलगा असल्याने गावातील सर्व नागरिक हळहळ व्यक्त करीत होते ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर